रोजंदारी कर्मचारी कायम झालेच पाहिजे. रोजंदारी कर्मचारी कायम झालेच पाहिजे. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
दापोली नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विरोधात होत असलेल्या अन्यायाविरोधात काम बंद आंदोलन पुकारलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आमच्या प्रलंबित असलेल्या मागण्या शासनानं मंजूर कराव्यात अशी मागणीसुद्धा यावेळी या सर्वांनी केली आहे.
महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत कर्मचारी व संवर्ग कर्मचारी संघर्ष समिती यांच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर कामगारांचं आंदोलन चालू आहे. त्यामध्ये दापोली नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी आता काम बंद आंदोलन केलेलं आहे. यामध्ये दापोली नगरपंचायतमधील रो पन्नास रोजंदारी कर्मचारी यांना कायम करावी ही प्रमुख मागणी आहे. तसेच ग्रामपंचायतकालीन कर्मचारी आमच्यामध्ये सुद्धा सामील आहेत, त्यांचीसुद्धा अशी प्रमुख मागणी आहे की त्यांची ग्रामपंचायतला लागल्यापासूनची सेवा धरण्यात यावी. तसेच अन्य अठरा मागण्या आहेत त्या स सुद्धा मान्य कराव्या अशी आमची मागणी आहे. या आंदोलनाचं स्वरूप आहे सहा म्हणजे आजच्या तारखेपासून बेमुदत काम बंद आंदोलन करायचं आहे आणि उद्याच्या दिवसामध्ये म्हणजे सात तारखेला कोल्हापूर येथे डी एम ए म्हणजे नगर डी एम ए ऑफिसमध्ये निषेध मोर्चा करून डी एम ए म्हणजे कोकण भवनमधून डायरेक्ट मंत्रालयावर मोर्चा घेऊन जायचा आहे. लॉंग मार्च मोर्चा असा ठरलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रामधील जवळजवळ दहा हजार कर्मचारी सामील होणार आहेत.
मनसेनंही या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सेनाच्या वतीने आम्ही या ठिकाणी नगरपंचायतचे कामगारांनी एक दिवसीय आंदोलन इथे उभारलेलं आहे आणि महाराष्ट्रातील तमाम नगरपंचायत, नगरपालिका याची सर्व कर्मचाऱ्यांनी देखील आंदोलन आज पुकारलेलं आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्राचे सरचिटणीस, मनसे सरचिटणीस व नगराध्यक्ष सन्माननीय वैभवजी खाडे खेडेकर साहेब या ठिकाणी आले आहेत आणि आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने यांना पाठिंबा दिलेला आहे. लाडपागे यांच्या शिफारशीच्या यांना योगदान मिळावं त्या याचा समितीचा आणि यांच्या ज्या मागण्या आहेत, गेले पंचवीस वर्षे या ठिकाणी ते कामगार म्हणून काम करतात, कंत्राटदार म्हणून काम करतात, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकर लवकर पुराव्या पुरा पुऱ्या व्हाव्यात यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. मग पंचवीस वर्षे कामगारांनी जे काम केले नगरपंचायतमध्ये त्यांची जर ही दुरावस्था असेल तर इतर कामगारांचा आपण कसा प्रश्न सोडवणार? मी महाराष्ट्र शासनाच्या राज्य शासनाला मी प्रश्न विचारतो की तुम्ही कंत्राटदार कामगारांना तुम्ही क कंत्राटीत म्हणून ठेवणार कायम, मग पंचवीस वर्षे त्यांनी केलेले योगदान ते कुणासाठी? त्यांचं वेळेवर पगार देखील येत नाही आणि जरी पगार जरी मा मागायला गेले तर पगार नाही येत म्हणून सांगतात. मग अशी ह्या परिस्थिती चालली, दोन दोन तीन तीन महिने ह्या लोकांचा पगार नाही आणि एकच मागणी आहे ना की पंचवीस वर्ष त्यांनी काम केले, कंत्राटदारांचं एकच मागणी आहे आणि मला वाटतं पंच्याहत्तर टक्केपैकी पन्नास टक्के कंत्राटदारी आपल्या दापोली दापोली शहरातील नगरपंचायतचे आहेत. तर माझी अशी मागणी आहे की की यांची जे आंदोलन एक दिवसीय आंदोलन आहे त्याला पूर्णपणे यश येईल हे शंभर टक्के मी आम्ही खात्री देतो. आणि आमची एवढीच मागणी आहे की लाडपागे यांच्या समितीमार्फत ह्यांचा यांना न्याय मिळावा आणि हे कंत्राटी आहेत त्यांना कायमस्वरूपी करून घ्यावी, हीच आमची मागणी आहे. मगाशी सन्मान्य रा खेडेकर साहेबांनी सांगितले की या सर्व क कर्मचाऱ्यांची आम्ही राजसाहेबांपर्यंत विषय घेऊन जाऊ आणि वेळ आल्यास आम्ही त्यांची एक भेट देखील घालून देऊ. आणि पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज्यातली म्हणा, जिल्ह्यातली म्हणा आणि तालुक्यातली म्हणा किंवा शहरातली म्हणा, पूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेना या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे. आणि कोणतीही यांचं क काम असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपर्यंत तुम्ही यायचं आहे, तुमचं काम आम्ही हातात घेऊ. सन्माननीय राजसाहेबांच्या इथपर्यंत नेऊन तुमचं आम्ही काम मार्गी लावू. सन्माननीय राजसाहेब हा विषय स्वतः तुम्हाला घेऊन या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन मुख्यमंत्र्यांसोबत ब बसून बैठक देखील घेतील असं हे सन्माननीय खेडेकर साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे.